बघा, ही जलगुफा सप्तशृंगी मातेची असं सांगतात. आता तुम्हाला पूर्णपणे जलगुफा दाखवतो मी मध्ये जाऊन, तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. आणि असा खूप मोठा जलगुफा आहे हा, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. बघा, हा गुफा पूर्णपणे तुम्हाला दाखवतो. आणि जलगुफा आहे, मध्ये पाणी आहे. आता मी मध्ये जाण्याचा प्रयत्न करू राहिलो, निम्म्या भागामध्ये दर्शन घेतो. आदेश. आणि आईड स्थान आहे मच्छिंद्रनाथाचा, नाथाने तप केलेले होते इकडं हे जलगुफामध्ये. आणि हा मधचा एक इथं जलगुफेचं दर्शन घेण्यासाठी आधी ओम नमः शिवाय आदेश बघून घ्या. आणि आपण खूप इकडे कुठे जातो काय माहित, रस्ता आपण जातो मध्ये पाणी बघून घ्या. पण आता तो अंधार असल्यामुळे आम्हाला दिसत नाही, आमच्या काही बॅटरी बिटरी नाही आहे. पण हा पाण्याचा हा किती पाणी आहे आणि किती खोल खोल आहे काही सांगता येणार नाही आम्हाला आता, याचा अंत नाही आहे. सगळं पाणी दाखवून देतो, पाणी कसं राहतं तुम्हाला दाखव. बॅटरी लाव. आवा पाणी, आवा आवा पाणी पाहून घ्या, खूप खूप पाणी. आवा बघा, बस आदेश काहीतरी.